श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन कधी आहे व माहिती. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता? भद्रा काळात राखी बांधावी की नाही? यंदा दोन हजार चोवीसमध्ये रक्षाबंधन हा सण एकोणीस ऑगस्टला सोमवारी येत आहे. रक्षाबंधन हा सण बहीण आणि भाऊ यांच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो. पण प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न आहे की रक्षाबंधन सण कोणत्या दिवशी आहे? कारण रक्षाबंधन दिवशी भद्रा काळ येत आहे. रक्षाबंधनाचा हा सण श्रावण महिन्यात येतो. हिंदू धर्मात भद्रा काळ अशुभ मानला जातो. या काळात शुभ काम केले जात नाही. काही काही लोकांचे असे म्हणणे असते की भद्रा काळात राखी बांधल्यामुळे भाऊ आणि बहिणींच्या नात्यामध्ये तणाव निर्माण होतो व त्यांच्या इच्छासुद्धा पूर्ण होत नाहीत. यामुळे भावाला राखी बांधण्याचे पवित्र कार्य शुभ वेळेतच केले पाहिजे. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन बरोबरच सोमवारही येत आहे व त्याचबरोबर अजून शुभ योगही येत आहेत. परंतु याच दिवशी रक्षाबंधन दिवशी पौर्णिमेवर भद्राचा साया पडला आहे. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा दुपारी एक वाजून वीस मिनिटांनंतर तुम्ही राखी बांधू शकता. दुपारी एक वाजून वीस मिनिटाच्या अगोदर तुम्ही राखी बांधू नये. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे दुपारी एक वाजून तीस मिनिटांनंतर ते रात्री सात वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तुम्ही दुपारी एक वाजून तीस मिनिटांनंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत राखी बांधू शकता. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्तही एकोणीस ऑगस्टलाच आहे, परंतु वेळ मात्र दुपारी एक वाजून तीस मिनिटांनंतर ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. दुपारी एक वाजून तीस मिनिटं अगोदर कोणीही आपल्या भावाला राखी बांधू नये. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनंतरच आपल्या भावाला आपण राखी बांधावी आणि एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन हा सण सर्वांनी साजरा करावा. हॅपी रक्षाबंधन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.